नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत.
गप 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 गौरी.
काही गाय विकायची आहे.
गौरी.
ही गिर जातीतली गाय आहे. ही गाय विकायची. आता आपण गाय संपूर्ण दाखवू आणि तुम्हाला मी मोबाईल नंबर देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी मोबाईल नंबर देणार आहे मालकांचा. ते मालक आहेत. गाय संपूर्ण दाखवा. ह्या साईडला सर तुम्ही इकडे इकडे ह्या साईडला.
चल चल.
संपूर्ण गाय दाखव.
चल ये ये चल गप्पस.
त्या साईडला जा, त्या साईडला जावा.
चल ये.
जा पुढे.
ये.
पडशील चालेल का? कास पण दाखव खालनं.
नाही, फक्त धडपड करू नका, नाही तर मग ते घाबरते.
हा या केले का? तुमचं नाव सांगा.
अनिल आनंदराव मांढरे, मुक्काम पोस्ट बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हवा काय ते गाय तर आपण दाखवली सगळी संपूर्ण. आपण मालकांच्याकडून माहिती घेऊ थोडक्यात. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं चॅनलवरती स्वागत आहे. ह्या गायची संपूर्ण माहिती द्या. ह्या गायची दुभती किती झाल्यात, काय कसं काय काय?
गाय पहिला रे.
पहिला गाय का?
हा, 100% गिर आहे.
हा.
माझ्याकडे दोन होत्या, आता तीन झाल्यात. ती एक मला द्यायची, विकायची.
हा, म्हणजे 2-3 झाल्यामुळे तुम्हाला एक गाय द्यायची आहे.
हा हा, पहिला रोज आहे.
पहिला गाय आहे.
आठवा महिना संपत आलाय.
हा, आठवा महिना म्हणजे गाभण पण गाय आहे. पहिला पण आहे आणि गाभण गाय आहे. आठवा महिना संपत आलेला आहे यांच्याकडे.
आता 4 दिवसांनी नववा चालू होईल.
2-3, हा, 4 दिवसांनी नवा चालू होईल.
एकोण
ज्याला कोणाला गाय घ्यायची असेल त्यांनी मालकांशी थेट संपर्क साधावा. चॅनलचा उद्देश फक्त माहिती देणे आहे. जो काही व्यवहार होईल तो मालक आणि घेणार याच्यामध्ये होईल. कुठल्याही गोष्टीला चॅनल जबाबदार राहणार नाही हे लक्षात ठेवा पहिल्यांदा. नंबर सांगा तुमचा.
8788424632.
8788424632 ह्या क्रमांकाला संपर्क साधा.
4632.
ज्याला अनिल मांढरे, ज्यांना कोणाला गाय घ्यायची असेल त्यांनी.
अनिल मांढरे.